कधी कधी एक व्यक्ती संपूर्ण समाजाचं रूप बदलते आणि त्या व्यक्ती म्हणजे स्मृती राणे मॅडम.
नमस्कार. आपल्या शिवस्मृती मिलेट ह्या प्रोजेक्टच्या माध्यमातून आपण जे प्रोडक्ट बनवतो, याच्यामध्ये आपल्याकडचं सुपरफूड नाचणी नाचणी शेतकऱ्यांकडनं विकत घेऊन ज्या शेतकऱ्यांना आपण मदत केले, त्यांच्या माध्यमातूनच आपण हा प्रयत्न करतोय. ती नाचणी पॉलिश करून, ती कलर सॉर्ट करून त्या नाचणीचं सत्व काढतोय आणि इतर जे मिलेट आहे, ज्वारी, बाजरी, वरी यांचंही सत्व काढून त्याच्यापासून आपण प्रोडक्ट बनवतोय. त्याच्यामध्ये बिस्किट्स आहेत, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पापड आहेत, ज्याच्यामध्ये प्रिमिक्सेस आहेत, रेडी टू मेक पिठं असतात ती, इडली पीठ, ढोकळा पीठ, नाचणी सत्व, पॅनकेक पीठ अशा स्वरूपाची पीठं असतील आणि इतरही अजून आम्ही रेंजेसवर काम करतोय की अजून वेगवेगळे प्रोडक्ट आम्ही आपल्याला देऊ शकतो.
इथे मिळतात नाचणी कुकीज, गोडीतही आरोग्य, रेडी टू मेक प्रोडक्ट्स, पोहे, पापड, म्हणजे आपल्या पारंपरिक चवीत अगदी नवी झलक. आणि या प्रत्येक उत्पादनामागे आहे एक महिला, जिच्या हाताने फक्त वस्तू नाही तर खऱ्या अर्थाने आत्मविश्वास घडवला आहे. आणि आता हे वेगवेगळे प्रोडक्ट तुम्ही घर बसल्या अनबॉक्सवर देखील मागवू शकता. त्यासोबतच चिपळूणमधील नामांकित असे विचारे फरसाण, जिवाळा सुपर बाजार, त्यासोबतच आपला सुपर बाजार यासारख्या वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला हे प्रोडक्ट्स बघायला मिळणार आहेत.
सगळे प्रोडक्ट ग्लुटेन फ्री आणि मैदा नसलेले आम्ही देणार आहोत आणि त्याच्यावर आमचं काम सुरू आहे. लवकरात लवकर मार्केटमध्ये जवळपास आमची तीस ते चाळीस प्रोडक्टची रेंज असेल. Thank you.